नमस्कार, तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर नागपंचमीच्या दिवशी सर्वजण भक्तिभावाने नागराजाची पूजा करत असतात. कोणी मंदिरात जात जाऊन पूजा करते, तर बरेच बरेच जण आपल्या शेजारी जर वारूळ असेल नागाचे तर नागराजाची पूजा वारुळाला जाऊन करतात. तर आणि ज्यांच्याकडे को कुठलीही व्यवस्था नसेल किंवा आपले साध्या भोळ्या भक्तीने घरी राहूनसुद्धा आपण नागराजाची पूजा करू शकतो. तर बघा, मी आज माझी पूजा तुम्हाला दाखवत आहे. तर मी इथे एक चौरंग घेतला आणि त्यावरती एक कपडा टाकून घेतला आहे आणि त्यावरती मी नागराजाचा फोटो ठेवलेला आहे. तो मी झेरॉक्स काढून घेतलेला आहे. बघा, तुम्ही हाताने सुद्धा काढू शकता किंवा कोणी तांदूळाचे नागराजसुद्धा आपल्या चौरंगावरती किंवा पाटावरती काढू शकते. मी देवघराच्या समोरच अगदी छोटीशी पूजा मांडलेली आहे. तुमच्याकडे तुम्ही मोठी पूजासुद्धा मांडू शकता, बाजूना साईडने सुद्धा मांडू शकता, पण मी जागेअभावी छोटीशीच पूजा मांडलेली आहे, ती तुम्हाला दाखवते. इथे मी नागराजाच्या फोटोला वस्त्रमाळ करून घेतलेली आहे. त्यानंतर मी नागराजाला प्रसाद म्हणून फुटाणे, दूध आणि लाह्या ठेवलेल्या आहे. नागराजाला हाच प्रसाद खूप प्रिय असतो आणि पाणीसुद्धा एका छोट्याशा लोट्यामध्ये ठेवलेले आहे. नंतर दिवा दिवासुद्धा लावलेला आहे. तर बघा, तुम्ही तुम्हाला दिसू शकते की अगदी छोटीशी एकदम सोप्या पद्धतीची आपली पूजा आहे. जर तुमच्याकडे बेलाचे पाने किंवा दुर्वा असेल तर ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता, पण मला ते उपलब्ध झाले नाही म्हणून मी ते काही ठेवले नाही. तर मित्रांनो, आपल्याकडे जे काही साहित्य उपलब्ध असेल त्याच साहित्यामध्ये मी पूजा मांडलेली आहे आणि पूजा केलेली आहे. आपल्याला मनोभावे नागदेवतेची पूजा करायची आहे आणि नागराजासमोर आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे नागराजा, माझ्या कुटुंबातल्या सर्व व्यक्तींना आनंदात आणि सुखात ठेव. आणि आपल्याला ही आपली पूजा अशा प्रकारे पूर्ण झाली. आता यानंतर आपण प्रसाद म्हणून पुरणाचे कानोले किंवा आपण पुरणाची उक उकडीचा नैवेद्यसुद्धा आपण ठेवू शकतो, जो नागराजाला प्रिय आहे. कारण की आज आपण कुठलाही तवा तवा ठेवत नाही किंवा तळ तळीवणंसुद्धा काढत नाही, त्यामुळे आपण असाच प्रसाद नागपंचमीच्या दिवशी बनवत असतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र मुळीच विसरू नका का, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ प तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.